विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी शिक्षकांचे सतत प्रशिक्षण गरजेचे, एन. व्ही. पाटील. तुर्केवाडी येथे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचे 5 दिवसीय प्रशिक्षण सुरू. 16 तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून 225 शिक्षकांना आधुनिक अध्यापनाचे मार्गदर्शन. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांसमोर नवनवीन आव्हाने उभी राहत आहेत. विविध विद्याशाखांचा प्रचंड विस्तार होत असताना शिक्षकांनीही अद्ययावत राहणे आवश्यक आहे. वेळोवेळी प्रशिक्षण घेतल्यास शिक्षक सक्षम होतील आणि परिणामी विद्यार्थीही सुजाण तयार होतील, असे प्रतिपादन शिरोळ पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी एन. व्ही. पाटील यांनी केले. ते तुर्केवाडी, तालुका चंदगड येथे आयोजित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण क्षमतावृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमात बोलत होते. शासनाच्या वतीने आयोजित या 5 दिवसीय प्रशिक्षणात 225 शिक्षक सहभागी झाले असून त्यांना 16 तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून प्रशिक्षण दिले जात आहे. यावेळी कान्हूर केंद्रप्रमुख जी. बी. जगताप, मुख्याध्यापक V. K. Phagare, Subhash Belgaonkar, T. L. Ternikar, V. N. Suryavanshi, Govind Patil, Sunil Kumbhar आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षण वर्गात E. L. Patil, P. M. Olkar, प्राध्यापक सचिन पाटील, PS Magdum, Balkrishna Mutkekar, Vishwas Patil हे तज्ज्ञ मार्गदर्शन करत आहेत. बीआरसीचे समन्वयक सुनील पाटील, महादेव नाईक, अमृत देसाई हे कार्यक्रमाचे संयोजन करत आहेत. 5 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षणात शिक्षकांना अत्याधुनिक अध्यापन कौशल्ये, विद्यार्थ्यांशी संवाद कौशल्ये, डिजिटल शिक्षण तंत्रज्ञान आदी विषयावर मार्गदर्शन केले जाणार आहे.